कोल्हापूरची महालक्ष्मी आली ग पाहुनी, कोल्हापूरची महालक्ष्मी आली ग पाहुनी. ओवाळीते आईला ज्योत लावूनी, ओवाळीते आईला ज्योत लावूनी. बसायला टाका तिला चंदनाचा पाट, बसायला टाका तिला चंदनाचा पाट. सभोवार रांगोळी दाट वाट, सभोवार रांगोळी दाट वाट. हार फुल गजरे तिला दिसे ग शोभुनी, हार फुल गजरे तिला दिसे ग शोभुनी. ओवाळीते आईला ज्योत लावूनी, ओवाळीते आईला ज्योत लावूनी. कोल्हापूरची महालक्ष्मी आली ग पाहुनी, कोल्हापूरची महालक्ष्मी आली ग पाहुनी. ओवाळीते आईला ज्योत लावूनी, ओवाळीते आईला ज्योत लावूनी. लक्ष्मीच्या चोळीवर कोरीव खडी, लक्ष्मीच्या चोळीवर कोरीव खडी. साडीवर शोभे मोत्याची जाळी, साडीवर शोभे तिच्या मोत्याची जाळी. खणा नारळानी ओटी मी देते भरुनी, खणा नारळानी ओटी मी देते भरुनी. ओवाळीते आईला ज्योत लावूनी, ओवाळीते आईला ज्योत लावूनी. कोल्हापूरची महालक्ष्मी आली ग पाहुनी, कोल्हापूरची महालक्ष्मी आली ग पाहुनी. ओवाळीते आईला ज्योत लावूनी, ओवाळीते आईला ज्योत लावूनी. लक्ष्मीला जेवायला चांदीचे ताट, लक्ष्मीला जेवायला चांदीचे ताट. समई दिवे लावा तीनशे साठ, समई दिवे लावा तीनशे साठ. हळदी कुंकू पाऊल माझ्या पडलं अंगणी, हळदी कुंकू पाऊल माझ्या पडलं अंगणी. ओवाळीते आईला ज्योत लावूनी, ओवाळीते आईला ज्योत लावूनी. कोल्हापूरची महालक्ष्मी आली ग पाहुनी, कोल्हापूरची महालक्ष्मी आली ग पाहुनी. ओवाळीते आईला ज्योत लावूनी, ओवाळीते आईला ज्योत लावूनी.